अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकांना नो टेन्शन, या हयातीचा दाखला आता घरपोच 28 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. पेन्शनधारक जीवन प्रमाणपत्र, लाईफ सर्टिफिकेट सादर करण्यासाठी पेन्शन वितरण संस्थेकडे जाऊ शकत नाही. अशा पेन्शनधारकाच्या मदतीसाठी अधिकाऱ्यांनी जीवन प्रमाणपत्र जारी करण्यासाठी ऑनलाईन पद्धती सुरू केल्या आहेत. निवृत्त ज्येष्ठ नागरिकांसाठी निवृत्तीवेतन ह्या मुख्य उत्पन्नाचा स्रोत आहे. हा पैसा त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवतो, त्यांच्या गरजा आणि आपत्कालीन परिस्थिती पूर्ण करण्यात मदत करते. नियमित पेन्शन मिळवण्यासाठी पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र बँक, पोस्ट ऑफिस आणि अधिकृत पेन्शन वितरण संस्थेकडे सादर करावे लागेल. काही निवृत्तीवेतनधारक जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी पेन्शन वितरण संस्थेशी संपर्क साधू शकत नाही. अशा पेन्शनधारकाच्या मदतीसाठी अधिकाऱ्यांनी जीवन प्रमाणपत्र जारी करण्यासाठी ऑनलाईन पद्धती सुरू केल्या आहेत. असे पेन्शनधारक दोन प्रकारे आपले जीवन प्रमाणपत्र, लाईफ सर्टिफिकेट ऑनलाईन सादर करू शकतात. पहिले म्हणजे आधार आधारित डिजिटल जीवन प्रमाणपत्र, दुसरे म्हणजे फेस ऑथेंटिकेशन आधारद्वारे प्रमाणपत्र कसे सादर करावे. स्टेप प्रथम, jeevanpramaan.government.in या digital life certificate application download करा. स्टेप ह्यानंतर आधार कार्ड क्रमांक आणि पेन्शन बँक खात्याशी संबंधित इतर माहिती सबमिट करा. 3, बायोमेट्रिक प्रमाणीकरण जवळच्या सामान्य सेवा केंद्र, बँक शाखा किंवा सरकारी कार्यालयात केले जाऊ शकते. जर निवृत्तीवेतनधारक आधीच सिस्टीममध्ये नोंदणीकृत असेल तर त्याला, तिला त्याचे, तिचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी बायोमेट्रिक ऑथेंटिकेट करण्यासाठी फक्त त्याचा, तिचा आधार क्रमांक द्यावा लागेल. Step 5, digital life certificate submit केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक युनिक ID code मिळेल. हे वेबसाईटवरून तुमचे जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी वापरले जाऊ शकते. चेहरा पडताळणी करून जीवन प्रमाणपत्र कसे सादर करावे? स्टेप प्रथम, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करा. यानंतर तुम्हाला जीवन प्रमाणपत्र ॲपमध्ये आधार क्रमांक, मोबाईल नंबर, ईमेल IDसह तपशील भरावे लागेल. स्टेप 3, आता तुमच्या मोबाईल आणि ईमेल IDवर OTP येईल. तुमची ओळख सत्यापित करण्यासाठी OTP submit करा. त्यानंतर ॲप कसे स्कॅनसाठी परवानगीची विनंती करेल, जे तुम्ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी देऊ शकता. प्रक्रिया सुरू करण्यासाठी होयवर क्लिक करा. आता स्कॅनिंगसह पुढे जाण्यासाठी I am अवेअरवर क्लिक करा. यानंतर ॲप फोटो स्कॅन आणि रेकॉर्ड लाईव्ह होईल. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ID आणि PPO क्रमांकासह सबमिशनची पुरावा स्क्रीनवर दिसेल. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलचं जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा. असेच लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील.